मस्तगड येथील महाराणा प्रतापसिंह यांच्या नियोजित पुतळ्याचा मार्ग मोकळा, तरुणाईने घेतला पुढाकार. हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंह सूर्यवंशी. विरोध करणाऱ्यांनी आत्मचिंतन करावे, धनसिंह सूर्यवंशी यांचा नाव न घेता घेतला टोला. जालना शहरातील मस्तगड भागातील महाराणा प्रतापसिंह यांच्या नियोजित पुतळ्याचा मार्ग मोकळा झाला असून तरुणाईने शासन प्रशासनापर्यंत पाठपुरावा करू महाराणा प्रतापसिंह यांच्या नियोजित पुतळ्याचा मार्ग मोकळा केलाय. मस्तगड येथील महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळा बसविण्यासाठी काही लोकांनी विरोध केला होता. विरोध करणाऱ्यांनी आत्मचिंतन करावे असा टोला हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी लगावला. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रक्रिया.
गड भागातील महाराणा प्रताप अ, चौक बसवण्यासाठी, पुतळा बसवण्यासाठी आज अखेर परवानगी मिळालेली आहे. काय
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा पूर्णाकृती पुतळा बसण्यासाठी मागील अनेक वर्षापासून संघर्ष सुरू आहे. आता अलीकडच्या काळामध्ये आमच्या काही तरुणांनी अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं नियोजन केलं आणि शासन प्रशासन स्तरावर आपल्या परीने जमेल तशा पद्धतीने आमच्या सर्व समाजातील ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेत त्यांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे आणि आता या आठवड्यामध्येच कळालेलं आहे की शासन प्रशासन स्तरावरील ज्या काही परवानग्या होत्या त्या परवानग्या मिळालेल्या आहेत. आता परवानग्या मिळाल्या म्हणजेच आता लवकरच हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंहांचा पुतळा आई मम्मादेवी यांच्या प्रांग खऱ्या अर्थाने प्रांगणामध्येच म्हणता येईल या ठिकाणी उभा राहणार आहे.
काही लोकांनी त्याला विरोध देखील दर्शवला होता. तर तुम्ही त्यात
काही लोकांनी विरोध केल्याचं कानावर आलं होतं, परंतु विरोध करणाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की मुळात आपण हिंदू आहोत आणि या हा देश हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंहांचा देश आहे, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, हा देश फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे वीर सावरकरांचा देश आहे, दशमेश पिता गुरुसिंह महाराज पृथ्वीराज चव्हाण यांचा देश आहे आणि यांच्या देशामध्ये अनेक वर्षे पुतळ्याच्या त्यांच्या त्यांच्या देशामध्ये त्यांचा पुतळे उभा करण्यासाठी शासन प्रशासना स्तरावर आम्हाला संघर्ष करावा लागतो आणि आपला स्वतःला हिंदू म्हणून घेणारे ते वेगळ्या वेगळ्या पक्षातील असतील तर स्वतःला हिंदू म्हणून घेणारे जर महापुरुषांच्या पितळा पुतळ्याला विरोध करत असतील तर खऱ्या अर्थानं ते हिंदू आहेत का याच्यावर त्यांनी सुद्धा एक चिंतन आणि मंथन करावं असं मी हिंदू महासभेच्या वतीने विनंती करतो.